ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सप्टेंबर अखेरपर्यंत कारखान्यांनीच ऊस दरावर तोडगा काढावा, धनाजी चुडमुंगे. हंगामाच्या तोंडावर संघटना आंदोलन करून कारखाने बंद पाडतात आणि त्यामुळे हंगाम लांबून शेतकऱ्यांचा ऊस वेळाने तुटतो असं कारखान्याचं म्हणणं असेल तर आम्ही यावर्षी आंदोलन करत नाही. कारखान्यांनीच पुढे येऊन सप्टेंबर अखेरपर्यंत संघटनांच्या बरोबर चर्चा करून ऊस दरावर तोडगा काढावा अशी भूमिका आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी मांडली. ते काल कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलत होते.
यावर्षीच्या ऊस दराच्या आंदोलनात संघटनेची रणनीती ठरवण्यासाठी शेतकरी वजन काट्यावर अंकुशच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कार्यकर्ते रघुनाथ पाटील गुरुजी हे होते. धनाजी चुडमुंगे पुढे म्हणाले की, मागच्या 3 वर्षात साखर व प्राथमिक उपपदार्थ असलेल्या बगॅस व मळीचे दर उच्चांकी पातळीवर पोहोचलेले आहेत. साखर कारखान्यांनी आपल्याला झालेला फायदा पाहून शेतकऱ्यांना स्वतःहून गत हंगामात तुटलेल्या ऊसास दुसरा हप्ता द्यायला पाहिजे होता. कारखान्यांना हंगामाच्या तोंडावर आंदोलन नको असेल तर त्यांनीच आता पुढाकार घेऊन तोडगा काढावा आणि 1 ऑक्टोबरला हंगाम सुरू करावा असं मत यावेळी त्यांनी मांडलं. यावेळी राकेश जगदाळे, दीपक पाटील, कृष्णा देशमुख यांनी आपली भूमिका मांडली. आभार अक्षय पाटील यांनी मानले. संघटनेचे उदय होगले, संभाजी शिंदे, नागेश काळे, संजय चौगुले, धनाजी माने, दीपक काळे, अचिन हेरवाडे, देवेंद्र चौगुले, विक्रम बाबर, भास्कर गावडे, सुरेश भोसले, संतोष चुडमुंगे, शिवाजी काळे, पिंटू मुंगळे व तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान ऊसाच्या हंगामाला यावर्षी अजून 2 महिन्याचा कालावधी आहे. आमची भूमिका ही कारखान्याने लवकर सुरू होऊन शेतकऱ्यांचा ऊस लवकर तुटावा अशीच आहे. दुसरा हप्ता देऊन कारखान्याने वेळेत सुरू करा. दुसरा हप्ता देऊन कारखाने वेळेत सुरू करा हे सांगण्यासाठी आम्ही सोमवारी 15 सप्टेंबर रोजी आमदार आणि शरद कारखान्याचे चेअरमन राजेंद्र पाटील यड्रावकर यांना व दत्त आणि गुरुदत्त या 2 साखर कारखान्यांना मोटरसायकल रॅली काढून निवेदन देणार असल्याचं यावेळी धनाजी चुडमुंगे यांनी घोषणा केली आहे. शेतकऱ्यांनी या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा. गतवर्षी देशभरात ऊसाचे उत्पादन घटलेले होते आणि त्याचा परिणाम म्हणून साखर उत्पादन कमी झाली होती. त्यामुळे गेल्या वर्षभरात साखर सरासरी 40च्या पुढे कारखान्यांनी विकली आहे. बग्याचा दर पण टनाला 4000च्या पुढे मिळाला व मळीचा दरही 16,000च्या आसपास राहिला आहे. बाजारातील या दराचा विचार करता 1 टन ऊसातून निघालेल्या साखरेचे 4900 रुपये बगॅसपासून 1100 रुपये व मळीचे 640 रुपये उत्पन्न कारखान्यांना यावर्षी मिळालं आहे. त्यातून साखर उत्पादन खर्च, व्यवस्थापन खर्च व तोडणी वाहतूक खर्च 3000 रुपये वजा जाता 3600 रुपये कारखान्याकडे शिल्लक राहतात.
त्यातील 3200 रुपये शेतकऱ्यांना त्यांनी दिले. उर्वरित पैसे सप्टेंबर अखेरपर्यंत त्यांनी शेतकऱ्यांना द्यावेत आणि आंदोलन टाळावे, अशी विनंती धनाजी चुडमुंगे यांनी कारखानदारांना यावेळी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.
त्या 2-3 वर्षामध्ये ऊसाच्या हंगामाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांना ऊसाच्या तोडी घेऊन येत म्हणून आपण बऱ्यापैकी तयार केलेला आहे. शेतकऱ्यांचं मत आपल्याबरोबरच आहे. शेतकरी सहजासहजी ऊसाच्या तोडी घ्यायला तयार होत नाही, वस्तुस्थिती आहे. कारखानदारांची पूर्णपणे दरवर्षी कोंडी आहे, पण या बगलबच्चांच्या मार्फत हे कारखाने दामटून सुरू करायचा प्रयत्न करतात आणि तिथं आपण रस्त्यावरचा संघर्ष करायला गेल्या 2 वर्षामध्ये कमी पडलोय आणि म्हणून या कारखानदारांचा जास्त फावलेला आहे. यावर्षी आम्हाला, मी अजून ह्या आमच्या मंचावरनं आवाहन करतोय, आम्हाला आंदोलन करायची आवड नाही, आमचा विषय आंदोलनाचा नाही, आम्हाला इच्छा सुद्धा नाही आंदोलन करायची, पण तुम्ही आत्ताच्या आत्ता तुम्ही ह्या ऊसाच्या दराबद्दल चर्चा करा. आमची काय हरकत नाही, आम्ही तुम्ही बोलवचीला तिथे येतो. कलेक्टर, तहसीलदार, SP कोणी नकोत, साखर आयुक्त, साखर सहसंचालक कुणी नकोत, आम्ही ऊसा कारखान्याचे मालक आहे, तुम्ही विश्वस्त आहे, तुम्ही आम्हाला सांगायचं बाबा कारखान्यात मला एवढा नफा झाला, ह्या नफ्यातलं मी एवढं पैसे तुला देणार आहे, अजून सांगा, काय अडचण नाही. आता कारखान्यांची जबाबदारी आहे, ह्या महिना अखेरपर्यंत त्यांनी आमच्या संघटनांच्या प्रतिनिधींच्या बरोबर बैठक घेऊन काय असेल ते वस्तू ती खुले मनानं सांगावी आणि तिने आम्हाला समजावून सांगावं बाबा ह्या वर्षी कारखानदारी अडचणीला आहे आणि शेतकरी फायद्यात आहे, शेतकऱ्याला लय उत्पन्न मिळायला लागलंय, आम्हाला सांगावं, आम्ही त्यांचं ऐकतो, आंदोलन करत नाही, तुम्ही काय 1 तारखेपासून 1 ऑक्टोबरपासून कारखाने सुरू करा, आमची काय हरकत नाही, पण तुम्ही या दराबद्दल बोलणार नाही आणि FRP घेऊन गप बसा म्हणा लागला तर आमच्यासारख्यांना हे चालणार नाही, बाकी कुणाला चालत असेल तर त्यांचं त्यांनी बघावं.